पाकिस्तानवर हल्ला केल्यानंतर पहिल्यांदा सीसीएसची बैठक होणार आहे. तर सीसीएसच्या होणाऱ्या बैठकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा, राजनाथ सिंग, निर्मला सीतारामन उपस्थित राहणार असल्याची माहिती मिळते. सकाळी अकरा वाजता सीसीएसची बैठक होणार आहे. सीसीएसच्या बैठकीनंतर मंत्रिमंडळ बैठक होणार आहे. दुपारनंतर पत्रकार परिषद देखील होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, पाकड्यांवर हल्ला केल्यानंतर पहिल्यांदा सीसीएसची बैठक होणार आहे. सीसीएसच्या होणाऱ्या बैठकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी असो, त्याचबरोबर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आणि निर्मला सीतारामन सुद्धा उपस्थित राहणार आहेत. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, आपण पाहतोय पाकिस्तानवर हल्ला केल्यानंतर पहिल्यांदाच सीसीएसची बैठक होतीये, या संदर्भातला अधिकचा तपशील.
अगदी बरोबर प्रज्ञा, आज सकाळी अकरा वाजता कॅबिनेट कमिटी ऑफ सिक्युरिटीची बैठक जी आहे ती बोलवण्यात आलेली आहे. या बैठकीनंतर मंत्रिमंडळ बैठक देखील होणार आहे आणि त्यानंतर पत्रकार परिषद ही देखील होण्याची शक्यता आहे, जी परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांच्याकडनं घेण्यात येऊ शकते अशी माहिती जी आहे ती मिळत आहे. खरं पाहायला गेलं तर पहलगाम हमल्यानंतर ही तिसरी सीसीएसची बैठक जी आहे ती होत आहे.
जी
याआधी दोन बैठका त्यांच्या झालेल्या आहेत. त्या बैठकांमध्ये कशा पद्धतीने पाकिस्तानवर युद्ध करायचं यावर चर्चा झाली होती आणि त्यानंतरच जे आहे एअर स्ट्राईक जे आहे ते करण्यात आलं होतं. ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आलं होतं. ऑपरेशन सिंदूर राबवल्यानंतर आणि आता युद्धविराम झाल्यानंतर पहिल्यांदाच सीसीएसची बैठक आता सकाळी अकरा वाजता दिल्ली या ठिकाणी होणार आहे आणि अत्यंत महत्वाची बैठक जी आहे ती मानली जाते. पाकिस्तानसोबत जेवढेही करार आहेत ते रद्द करण्याबाबत आणि अजून कुठले धोरण यामध्ये पाकिस्तानच्या विरोधात मांडले जातात केंद्र सरकारकडनं हे पाहणं आता महत्वाचं असणार आहे.
जी
प्रज्ञा.
जी जी धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर आपण पाहतोय या सीसीएसच्या बैठकीकडे आता लक्ष असणार आहे, कारण गेले काही दिवस आपण पाहतोय भारत आणि पाकमध्ये संघर्ष वाढलेला पाहायला मिळत होता. पाकड्यांकडून वारंवार कुरापती सुरू होत्या आणि पाकड्यांकडून नागरी वस्त्यांना लक्ष्य करण्यात येत होतं आणि त्याचबरोबर भारतानं सुद्धा याला चोख प्रत्युत्तर दिलंय. मात्र नवी दिल्लीत अनेक घडामोडी घडताना दिसतायत. पंतप्रधान नरेंद्र मोदी बैठकांवर बैठका घेताना दिसतायत, कारण अगदी पहलगाम हल्ला झाल्यापासून पंतप्रधान नरेंद्र मोदी या घडामोडींकडे लक्ष ठेवून आहेत. पाकिस्तानवर हल्ला केल्यानंतर पहिल्यांदा सीसीएसची बैठक होणार आहे आणि सीसीएसच्या होणाऱ्या बैठकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी असो, त्याचबरोबर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि संरक्षण मंत्री केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आणि निर्मला सीतारामन सुद्धा उपस्थित राहतील. सकाळी अकरा वाजता या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय.